आपल्या नेवासा शहरामध्ये येत्या सोमवारी दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी आम आदमी पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अजित फाटके पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने SMBT रुग्णालय घोटी यांच्या सहकार्याने महाआरोग्य उपचार तपासणी तसेच शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. या शिबिरामध्ये हृदयरोग, नेत्ररोग, बाळरोग, स्त्रीरोग, दंतरोग, पोटाचे विकार तसेच इतर आजारावर उपचार करण्यात येणार आहे. तसेच शस्त्रक्रियेची गरज भासल्यास SMBT रुग्णालयामध्ये शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. तसेच शस्त्रक्रिया करता येण्या जाण्याची सुविधा देखील मोफत स्वरूपात करण्यात आलेली आहे. तरी आपल्या सर्वांना, नेवाशा तालुक्यातील सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण या शिबिराचा लाभ घ्यावा, तसेच ही माहिती गरजू रुग्णांपर्यंत पोहोचावी. धन्यवाद.
वाले शोर मचाए, कर ले चाहे जितना।